धान कलंजिम फाउंडेशनच्या समुदाय आर्थिक साक्षर केंद्राच्या माध्यमातून दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे दोड्डी इथं शिबिर घेण्यात आलं.
गेल्या 8 ते 9 महिन्यांपासून धान फाउंडेशनच्या CFLCच्या माध्यमातून दक्षिण सोलापूर तालुक्यातील 91 गावांपैकी 50 गावांमध्ये आर्थिक साक्षरता कार्यक्रम राबवले जात आहेत. यात गावातील लोकांना सरकारी बँकेची तसंच पोस्टाच्या विविध योजना आणि इतर योजनांची माहिती दिली जात आहे. याचाच एक भाग म्हणून दक्षिण सोलापूर तालुक्यातील दोड्डी गावात 2 दिवसीय आर्थिक साक्षरता शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात लोकांना आधार कार्ड काढून देणं, पुनर्दुरुस्ती, नावात बदल, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणं, गावकऱ्यांना 5 लाखांचं आयुष्यमान भारत कार्ड काढून देणं, पोस्टाच्या विविध योजना काढून देण्यात आल्या. या शिबिरासाठी सरपंच महेश पाटील, पोलीस पाटील चंद्रकांत पाटील, सोसायटी चेअरमन सज्जन पाटील, उपसरपंच विशाल राठोड, माजी सरपंच मल्लीनाथ म्हेत्रे, ग्रामपंचायत सदस्य कृष्णा पोद्दार, ग्रामपंचायत कर्मचारी वैभव कोळी, तानाजी माने, आशा वर्कर बनसोडे, मीनाक्षी कुंभार, वर्षा चौधरी आदींनी सहकार्य केलं. शिबिर यशस्वी करण्यासाठी डाकघर विभागाचे अधीक्षक RD Kulkarni, सहाय्यक अधीक्षक PA Bangale, सहाय्यक अधीक्षक Y Sutar, Mulegaon post ऑफिसच्या आरती कांबळे, दर्गनहळ्ळीचे सोमनाथ बऱ्हाणपुरे, आधार कार्ड ऑपरेटर रघुनाथ भाजे, CFCAचे तालुका समन्वयक किशोर झेंडेकर, अश्विनी बंडगडी आदींनी परिश्रम घेतले.